महत्त्वाची म्हणजे आमचं जे मतदान आहे या समजा ते या अदर कास्टपेक्षा जास्त आहे, म्हणून आम्ही दावेदारी ती आम्ही केलेली आहे तिची. आता या दावेदारीत नाही का काँग्रेसनं यायनं आम्हाला समजा मागं ठेवलेलं आहे, त्यामुळं आम्ही नाही का वंचितनं हे निर्णय घेतलेला आहे की वंचितनं उभे राहू आम्ही. वंचितनं सगळं मतदान बी वंचितचं आमचं चांगलं आहे. आणि मालेगावात ते भरपूर समस्या आहेत, ते पाण्याचे, रोडचे, यामुळं मागं मा मालेगाव जे ठेवलेलं आहे सगळ्या सगळ्या तालुक्यात पूर्ण मागं मा मालेगाव मागं ठेवलेलं आहे पूर्ण.
बरं, अ, काँग्रेसचे इथे अ, आमदार अनेक वर्षापासून राहिले आहेत, वीस वर्षापासून काँग्रेसचे आमदार राहिले आहेत, तरी पण मालेगावचा विकास झाला नाही.
हां हां
इथले रोड असो, आरोग्य सेवा असो किंवा मग ड्रेनेजची समस्या असो, ही ज्याचे ते आहे. अ, मालेगावला अ, नगरपालिकेला, काउन्सिलला खूप मोठा निधी मिळतो, पण तुम्हाला असं वाटतं की या निधीचा वापर होत नाही, कुठेतरी भ्रष्टाचाराचं केंद्र बनलं आहे मालेगाव शहर?
हां. मालेगाव ते जे आमदार आले काँग्रेसचे त्यानं काही इथे दुर् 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 दुर्लक्ष केलेलं आहे पूर्ण. मालेगावसाठी त्यानं काही प्रयत्नच नाही केले इथं. आणि माल मालेगाव हे नाही का दुसऱ्या नगरपंचायतपेक्षा मालेगावलाही मागं राहिलेलं आहे.
अ, तुमचा विकासात्मक दृष्टिकोनातून काय अजेंडा आहे आणि तुम्ही अ, तुमची उमेदवारी जी आहे ते वंचित बहुजन आघाडीकडून आहे, तर तुम्ही अ, मतदारांना तुमच्या काय कमिटमेंट करणार किंवा कुठले जे महत्त्वाचे जे कामं आहेत ते तुम्हाला जर निवडून दिलं तर कुठले महत्त्वाचे कामं करणार?
हां. इथं पहिले स सगळ्यात पहिले तर जे मोठा प्रश्न आहे पाण्याचा इथला, ते पाण्याचा प्रश्न आम्ही सोडवू आमच्या इथे. रोडचे पर प्रश्न आहे तर काहीच समजा डेव्हलप काही झालेलं नाही इथं. मालेगावचं जे डेव्हलप झालेलं पूर्ण मागं झालेलं आहे पूर्ण. कारण की इथून दुसरी नगरपंचायत पाहून घ्या, मानोरा पहा, दुसरी मांगरुळ पहा, पहा, इथं काही असं काही समजा सगळा विकास झालेला आहे. मालेगावात काहीच विकास झालेला नाही.
बरं, इथलं ड्रेनेजचं सिस्टम असो किंवा मग अ, ज्या शैक्षणिक संस्था यायला पाहिजे होत्या, एज्युकेशनल शैक्षणिक संस्था, तशा मालेगावमध्ये आल्या नाही.
हां. काहीच काहीच नाही.
तुम्हाला काय वाटतं, तुम्ही काय प्रयत्न करणार त्या दृष्टीने?
आम्ही सगळे प्रयत्न करू त्यासाठी जे बी
बरं, मालेगावची अ, नगरपालिकेची जी पत वाढविण्यासाठी, आर्थिक अ, क्षमता वाढविण्यासाठी तुम्ही अ, काय नियोजन करणार आणि रेव्हेन्यू जनरेट करण्यासाठी कुठला कुठला प्रयत्न करणार?
ते आम्ही जे आमच्याकडून जे जे जेवढे प्रयत्न होतील ते आमचे प्रयत्न करू आम्ही तिथे.
बरं, निधी निधीचं जो नियोजन आहे, अ, आमदार असो, खासदार निधी असो किंवा मग विशेष फंड असो, त्या अ, तो मालेगावच्या शहरासाठी आणण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार आणि मतदारांना काय आश्वासन देणार?
हां. हे पहा, हे जे ब जे प्रश्न आहे हे आमदारचं काम होतं इथलं, कारण की त्या जनतेने निवडून दिलेलं आहे. त्या त्याचा जे प्रश्न होता त्याने सोडवलं नाही. आता आम्ही आमच्या प्रयत्नाने हिशोब करू त्याचं कसं करायचं काय करायचं.
बरं, अ, इथून जवळूनच बायपास गेला आहे, अ, वाशिम बायपास गेला आहे.
हां. हां.
वाशिम बायपास गेल्यानंतर मालेगाव मालेगाव जे शहर आहे ते विकसित व्हायला पाहिजे होतं, कारण मालेगाव अ, बायपासला लागून आहे.
हां. हां.
अशा यामध्ये अ, परंतु मालेगावचे जे रोड आहेत, रस्ते आहेत, इथली जी अ, समस्या आहे, स्थानिक जे प्रश्न आहेत किंवा इथे जे मायग्रंट आहेत, म्हणजे जे बेरोजगारी आहे, M I D C M I D C नाही आहे किंवा मग कुठलेही ला लहान मोठे उद्योग जे आहेत ते सगळे बंद पडले आहेत.
हां.
तुम्ही त्या दृष्टिकोनातून काय प्रयत्न करणार?
आम्ही जे प्रयत्न करू आता याच्या आता लोक जे झालेलं आहे इथं, तर इथं सगळ्यात सगळ्यात मांग मागं ठेवलेलं आहे मालेगाव. एम I D सीचं जे प्रश्न आहे, रोडचे जे प्रश्न आहे, जे विकासचे प्रश्न आहे, इथं कोणाच आता आश्वासन देऊन आता लोक काही काहीच काम केलेले नाही. आता आमच्या दृष्टिकोनातून जे बी आमचे प्रयत्न चालू आहे त्याचे याच्या
अ, बरं, तुमची उमेदवारी जी आहे, तुम्ही किती आश्वस्त आहात विजयाबद्दल?
एक.
वंचित बहुजन आघाडी प्रभाग क्रमांक दोनचे उमेदवार आमच्यासोबत आहेत. त्यांना विचारू की ते त्यांचा जो प्रभाग आहे तो कशा अ, कसा मागास आहे आणि मागील अ, सात आठ वर्षापासून जे कामे पेंडिंग आहेत किंवा जे कामं प्रलंबित आहेत ते अ, कसे मार्गी लावणार? अ, सर, आपला पूर्ण परिचय काय आहे?
रोहित विष्णू माने.
बरं माने साहेब, तुमच्या ज्या प्रभागातल्या ज्या समस्या आहेत त्या तुम्ही कशा मार्गी लावणार आणि अ, मागील सात आठ वर्षापासून जे तिथले घा सांडपाण्याचे प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो तुमच्या प्रभागाचा किंवा तुमच्या प्र प्रभागाची स्वच्छता असो किंवा मग अ, जे आरोग्य सुविधा असो, त्या तुम्ही देण्याचा अ, दृष्टिकोनातून काय प्रयत्न करणार?
सगळ्यात पहिले आमचा प्रयत्न असा असणार आहे की जेव्हापासून नगरपंचायत लागलेली आहे तेव्हापासून फक्त नगरपंचायत टॅक्स वसूल करायचं काम करते. वार्डामध्ये रस्ते नाही, पाण्याची व्यवस्था नाही, लाईटची व्यवस्था नाही, नाल्याची व्यवस्था नाही. सगळ्यात पहिले आम्ही जर जिंकून आल्याच्या नंतर जर काही करायचं म्हटलं तर आम्ही सगळ्यात पहिले या कामाला प्राधान्य देणार आहे.
अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे की अ, वार्डामध्ये जे अ, सांडपाणी असते, कचरा असते, घाण असते, या दृष्टिकोनातून तुम्ही अ, काय करणार आहात? नालेसफाई असो, या दृष्टिकोनातून तुम्ही काय करणार आहात आणि तुमचं नियोजन काय आहे?
आमचं नियोजन असं असणार आहे की संपूर्ण विभागात, प्रभागात नाल्याचं बांधकाम आणि त्याची सांडपाण्याची व्यवस्था जी आहे ते आम्ही तिथल्या तिथंच त्या पाण्याची व्यवस्था करणार आहे.
आणि अ, स्थानिक अ, प्रभागामध्ये सिनियर सिटीजन असो, लहान मुलं असो, त्यांना खेळायसाठी गार्डन जे उपलब्ध करायला पाहिजे होतं, त्या दृष्टिकोनातून तुम्ही तुमच्या प्रभागाच्या मतदारांना काय विनंती करणार?
नाही, आ आत्तापर्यंत तसं काही गार्डन वगैरे काही झालेलं नाही, पण इथून पुढं लहान मुलांसाठी आम्ही सविस्तर गार्डन आणि जे वयोवृद्ध माणसं आहेत त्याच्यासाठी बसण्याची व्यवस्था, त्या सगळ्या व्यवस्था आम्ही करणार आहे.